दोम, कनेर, उरमोडी व तारळी प्रकल्पांची कालवा सल्लागार समितीची उन्हाळा हंगामातील पाणी नियोजनाबाबतची बैठक जलसंपदा विभाग मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व अन्य लोकप्रतिनिधी तथा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडली. बैठकीत ताकारी, टेंभू आणि म्हैसाळ प्रकल्पातील पाणी व्यवस्थापनावरही सविस्तर चर्चा झाली. उन्हाळी हंगामात शेती आणि पिण्यासाठी पुरेशा प्रमाणात पाणी मिळावे यासाठी सुयोग्य नियोजन करून ठोस पावले उचलावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली. आरफळ योजनेमध्ये गेल्या 2 महिन्यात पाणी सोडले नाही. ऐन उन्हाळ्यात पाणी नसल्याने पिके धोक्यात आली आहेत. जनतेला पिण्याच्या पाण्याची टंचाई भासत आहे. आरफळ योजनेत पाणी सोडल्यास पिके वाचतील, जनतेला पिण्याचे पाणी मिळेल. यामुळे लवकरात आरफळद्वारे पाणी सुरू करा ही मागणीही प्राधान्याने मांडण्यात आली. याबाबत सकारात्मकता दिसून लवकरच निर्णय घेऊ अशी ग्वाही मंत्री महोदयांनी याप्रसंगी दिली.